इंग्रजीमध्ये एक चांगली म्हण आहे हिस्ट्री रिपीट्स इट्स तुम्ही जे पेरता तेच उगून तुम्हाला परत मिळतं विजय वडेट्टीवारांचं आत्ताचं विधान की काही नव्या समीकरणांचा उदय होऊ शकतो का हे या अर्थाने फार महत्वाचं आहे कारण जेव्हा ईव्हीएम आणि सगळे प्रयत्न करून सरकार स्थापन केलं जात होतं आणि त्याच वेळेला मुख्यमंत्री देवेंद्रजी होणार परंतु उपमुख्यमंत्रीपद पर जर शिंदे गटाकडे जाणार असेल तर शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार नाहीत अशा चर्चांना उत आला तेव्हा उपमुख्यमंत्रीपदाचे दावेदार आपण होऊ शकतो असं म्हणत उदय सामंत यांच्या उपमुख्यमंत्रीपदाच्या महत्वाकांक्षेला धुमारे फुटले होते हे काही लपून राहिलेलं नाही आणि तसंही एकनाथ शिंदे यांचं वारंवार उठना मनाना आणि वारंवार फुगण्यातून आपलं दबावतंत्र तयार करण्याचं जे राजकारण आहे ते भाजपला काही फारसं पसंत पडलेलं नाही अशा काळामध्ये भाजपला जर उदय सामंतांच्या सारखा एक फ्लेक्झिबल चेहरा मिळत असेल होय उदय सामंत अत्यंत फ्लेक्झिबल आहेत आधी राष्ट्रवादीत राष्ट्रवादीतनं शिवसेनेत शिवसेनेतनं शिंदे गटात उद्या जर अजून काही चांगली ऑफर असेल तर ते शिंदे गटातनं फार चटकन फारकत घेऊन भाजपाशी सुद्धा घरोबा करू शकतात त्यामुळे अशा फ्लेक्झिबल चेहऱ्याला घेऊन भाजपा निश्चितपणे एका नव्या समीकरणाचा उदय घडवून आणू शकते या अर्थाने सुद्धा मला असं वाटतं की आत्ताची जी राजकीय मूळ चालू आहे किंवा एकनाथ शिंदे यांचा जे काही रुसणं फुगणं चालू आहे हे फार विचार करण्यासारखं आहे